तर कोंढव्यातील अत्याचाराच्या घटनेची सखोल चौकशी सुरू आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी ही माहिती दिली आहे. पुण्यामध्ये अशा घटना घडणं दुर्दैवी आहे असं सुद्धा चाकणकर यांनी म्हटलंय.
PUNE हे शहर लोकांना व्यवसायाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं आणि स्थायिक होण्याच्या निमित्तानं ही खूप चांगल्या पद्धतीने आणि दळणवळणाच्या माध्यमातून सुरक्षित असं असल्यामुळे वाढतं नागरीकरण आणि वस्तीकरण आहे, त्याच्यामुळे संपूर्ण राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी तर येतातच, पण व्यवसायाच्या निमित्ताने येणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. अगदीच बोलायचं झालं तर बोपदेव घाटातल्या घटनेच्या संदर्भातले तीनही आरोपी हे परराज्यातले होते. पण या सगळ्या ज्या घटना घडत असतात त्या निश्चित कुठे ना कुठेतरी गालबोट लावणारे असतात. त्याच्या संदर्भात पोलिसांची आत्ताच माझं येताना बोलणं झालं. या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीस तपास करतात आहेत आणि खरं तर दिवसेंदिवस ह्या घटना वाढलेल्या आहेत. ही कोंढवा परिसरातली घटना आहे आपण जी सांगताय, त्याच्यामध्ये पोलिसांनी तातडीने याच्यामध्ये तपास कार्य सुरू केलेलं आहे. पण अशा घटना घडू नये याच्या पाठीमागं अजून काय आहे का हे शोधण्याचा प्रयत्न हा पोलिसांच्या माध्यमातून होतो.